एक व्यक्ती स्टेशनवर रेल्वेची वाट बघत बसलेला होता. अनेक रेल्वे येत होत्या, जात होत्या, पण तो व्यक्ती त्या रेल्वेमध्ये बसत नव्हता, कुठंही प्रवास करत नव्हता. कदाचित त्याचा उद्देश हा कुठं प्रवास करण्याचा नसावा, तर त्याचा उद्देश हा वेगळाच काहीतरी असावा. त्याच उद्देशाने तो रेल्वे स्टेशनवर एका त्या जे सीट असतात, ते जे ठेवलेले बेंच असतात त्याच्यावर बसलेला होता. आणि अगदी लांब रेल्वेचं जिथं इंजिन येतं अशा लांबच्या ठिकाणी ना तर शेवट येतो अशा ठिकाणी तो बसलेला होता. आणि बसलेला असतानाच त्या ठिकाणी एक रेल्वे येते आणि रेल्वे गेल्यानंतर त्या ठिकाणी शालेय जी विद्यार्थिनी आहे ती पळत पळत त्या रेल्वेच्या मागं पळत जाते. तिच्याकडून ती ट्रेन सुटलेली असते, तिला त्या ट्रेनमध्ये बसता येत नाही आणि मग बसता न आल्यामुळं ती रडत रडत त्या व्यक्तीजवळ येते आणि त्या व्यक्तीला सांगते की ती ट्रेन माझी चुकली आहे, मला त्या ट्रेनमध्ये नेऊन घाला, मला काहीही करून तिच्या आईवडिलांपर्यंत पोहोचवा. आता तो जो व्यक्ती आहे तो व्यक्ती त्या तरुणीला घेतो आणि तिथं पोहोचवतो म्हणून तिला घेऊन जातो आणि स्वतः त्याच्या घरी नेतो. आता त्याच्या घरी गेल्यानंतर त्याच्या बायकोला त्या मुलीबद्दल, त्या तरुणीबद्दल सांगतो आणि दुसऱ्या दिवशी त्या तरुणीला घेऊन एका अशा ठिकाणी जातो की त्या ठिकाणाहून ती तरुणी कधीच वापस येऊ शकत नव्हती. नेमकं तो त्या तरुणीबरोबर काय करतो, काय आहे नेमकं संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका, म्हणजे आपण व्हिडिओ टाकला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येईल. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती घडली आहे उत्तर प्रदेशचा एक जिल्हा आहे मेरठ, आणि याच मेरठमधला एक कोठा आहे, कबाडी बाजार आहे आणि याच कबाडी बाजारमध्ये छोटे छोटे मोठे मोठे असे अनेक कोठे आहेत आणि त्या ठिकाणी खुले आम पद्धतीनं वेश्या व्यवसाय चालतो. तो एक रेड लाईट एरिया आहे. ज्या पद्धतीचा रेड लाईट एरिया पुण्याला आहे त्याच पद्धतीचा एरिया उत्तर प्रदेशमधल्या या मेरठ जिल्ह्यामध्ये कबाडी बाजार आहे आणि त्याच ठिकाणी घडलेली ही संपूर्ण घटना आहे. आता या परिसरामधला जो तो व्यक्ती होता त्या व्यक्तीचं जे नाव आहे त्याचं नाव रफिक होतं. रेल्वे स्टेशनवर तो बसलेला होता. त्या ठिकाणी त्याला एक शाळेमध्ये शिकणारी तरुणी भेटली होती. तो तिला घेऊन घरी आला होता. एक दिवस त्यानं तिला घरामध्ये ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी याच कबाडी बाजारामध्ये एका कोठ्यामध्ये जाऊन ती कोठ्याची जी मालकीण आहे त्या मालकिनीला या मुलीला विकून दिलं आणि तिच्याकडून काही रक्कमसुद्धा घेतली. पण मात्र ज्या पद्धतीनं त्यांना ती तरुणी आणलेली होती, त्याच्यासोबत ठेवली होती, त्यासोबत त्याची बायकोसुद्धा होती, ती तरुणी याला एकदम गोड गोड बोलू लागली, यालाच एकदम जवळचं समजू लागली, एकदम आर्त हाक देऊन एकदम गोडी गोडीनं ती त्याला बोलू लागली. जणू काय त्या तरुणीला दुसरं कोणीच नाही, तिचे सगळा काही परिवार हाच आहे. कारण की यानंसुद्धा थोडं तिला आकर्षित करण्यासाठी काही खाण्यापिण्याच्या वस्तू घेऊन दिल्या होत्या. तिच्यासोबत तो गोड गोड बोलू लागला, जेणेकरून तिनं आरडाओरडा किंवा विरोध करायला नाही पाहिजे म्हणून अशा पद्धतीने तिला ते घोलून घोलून घरी नेलं होतं. त्यामुळं तिलासुद्धा या व्यक्तीबद्दल थोड्या भावना निर्माण झाल्या. थोडी ती लहानच होती, एवढं काही समजत नव्हतं, पण तरीसुद्धा त्यानं तिला नेऊन त्या ठिकाणी विकलं. विकल्यानंतर ठरलेली रक्कम घेतली आणि तो त्या ठिकाणाहून वापस येण्यासाठी निघाला. पण मात्र वापस येण्यासाठी निघाल्या असतानाच ती तरुणी ते होती ती माघारी फिरली आणि अचानक तो जो पुरुष आहे रफिक नावाचा, त्याचे पाय धरले, त्याला एकदम मिठी मारली आणि मला सोडून जाऊ नका अशी विनवणी करू नका, मी नेमकं काय केलंय, मला सोडून जाऊ नका, मला सोडून जाऊ नका अशी विनवणी ती त्या रफिक नावाच्या व्यक्तीला करू लागली. पण मात्र कसं तरी त्या कोठ्याची जी मालकीण होती त्यानं त्या तरुणीला असं धरलं आणि वडत वडत आतमध्ये नेलं. ती असा एक हात करून जोरजोरात आरडत होती, त्या व्यक्तीला आवाज देत होती, पण मात्र तो व्यक्ती मागं न बघता तसाच समोर निघून गेला. कारण की आत्तापर्यंत त्यानं 1500 मुली या कोठ्यासह अनेक कोठे ज्या आहेत त्या ठिकाणी आणून विकल्या होत्या आणि त्याचा तो धंदा झालेला होता. तो अशा ज्या तरुणी आहेत ज्यांना कोणी सोडून गेलं, ज्या कुठं सापडल्यात, ज्यांचं कोणी नाही आहे, अशा तरुण्या तो पकडायचा आणि त्यांना गोडी गोडीनं या कोठ्यावर आणून विकायचा. आत्तापर्यंत 1500 तरुणी त्यानं विकल्यात आणि त्यामधून लाखो करोड रुपये कमवलेत असं सुद्धा सांगण्यात येतं. पण मात्र या ठिकाणाहून जेव्हा तो निघाला होता, त्याच्या घरी गेला होता, दिवसभर सगळं काही सुरळीत होतं, पण मात्र संध्याकाळी तो झोपल्यानंतर त्याला त्याच तरुणीचा आवाज येत होता. ज्या पद्धतीनं ती आरडत होती, वरडत होती, याला मिठी मारण्याचा प्रयत्न करत होती आणि एकदम जवळचा माणूस असल्यासारखं हाक देत होती. याला रात्री झोपताना कानामध्ये सारखं सारखं तेच चित्र दिसत होतं, तोच आवाज त्याच्या कानामध्ये घुमत होता. त्याला रात्रभर झोप आली नाही आणि त्यानं त्याच्या आयुष्यामध्ये कधीही न केलेली गोष्ट दुसऱ्या दिवशी केली. तो उठला आणि थेट त्या कोठ्यावर गेला आणि कोठ्यावर गेल्यानंतर त्या कोठ्याच्या मालकिनीला म्हणला की मी जी काल तरुणी तुम्हाला दिली आहे ती मला वापस पाहिजे, मी जेवढे पैसे घेतलेत तेवढे पैसे वापससुद्धा देतो.
पण मात्र ती जी कोठ्याची मालकीण होती ती म्हणे इथं आलेली जी व्यक्ती आहे ती कधीही वापस जात नाही, तू तिला वापस घेऊन जाण्याचा विचारच सोडून दे. तो म्हणे हे काही चांगली गोष्ट नाही, मी आत्तापर्यंत तुमच्यासाठी इतके एवढे कामं केलेत, पाहिजे तर तिची मी दुप्पट रक्कम द्यायला तयार आहे, तू जेवढे पैसे मला the less त्याच्यापेक्षा जास्त रक्कम द्यायला तयार आहे, पण काहीही करून ती तरुणी मला पाहिजे म्हणजे पाहिजे. आता जास्त रक्कम घेऊन त्या कोठ्याच्या मालकिनीनं त्या तरुणीला वापस केलं, कारण की तिचासुद्धा एक चांगला हेतू त्यामध्ये होता, कारण की तो अनेक तरुणींना घेऊन या ठिकाणी आणायचा आणि यामधून तिचा मोठा फायदाच होता, म्हणून तिनं मावळती भूमिका घेतली आणि त्या तरुणीला त्याच्यासोबत पाठवलं. आता त्याच्यासोबत पाठवलं, त्या तरुणीचं काय करावं, कशा पद्धतीनं करावं हा सगळा विचार त्याच्या डोक्यामध्ये होता आणि त्याच्या डोक्यामध्ये विचार घेऊनच तो थेट गेला त्या ठिकाणच्या ज्या शिवलोक कॉलनीमध्ये मेरठमध्ये राहणाऱ्या एक महिला आहेत अतुल शर्मा नावाच्या, आणि त्या संकल्प संस्थाच्या संस्थापक अध्यक्ष आहेत. संकल्प संस्था त्यांनी स्थापन केलेली आहेत. अनेक महिलांना, तरुणींना, मुलींना न्याय मिळवून देण्याचं काम ही संकल्प संस्था करत असते आणि याच संकल्प संस्थेच्या अध्यक्षा अतुल शर्मा या आहेत. मग तो रफिक त्या तरुणीला घेऊन थेट अतुल शर्मा यांच्याकडे आला, घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. तर अतुल शर्मा यांनी त्याला सांगितलं की तुला एवढी काय दया आली, तू आतापर्यंत अशा अनेक कारनामे केलेत, हे केलेत, ते केलेत, आणि आता बरं तुला चेवाला, आता बरं तुला जाग आली. तेव्हा त्यानं घडलेल्या संपूर्ण प्रकरणाबाबत अतुल शर्मा यांची माफी मागितली आणि सांगितलं की तुम्ही आत्तापर्यंत अनेक मुलींची, तरुणींची, महिलांची मदत केली आहे, यासुद्धा तरुणीची मदत तुम्ही करा, असं म्हणून तो त्या अतुल शर्मा मॅडमकडे त्या तरुणीला सोडतो. अतुल शर्मा मॅडम त्यालासुद्धा त्या ठिकाणी ठेवण्याची परवानगी देतात. पण मात्र कुठंतरी या रफिकचं त्या तरुणीबरोबर एक वेगळंच नातं तयार झालं होतं. त्याला ती स्वतःचीच मुलगी असल्यासारखं वाटू लागलं होतं, कारण की त्याला वाटायचं की ही त्याचीच मुलगी आहे आणि स्वतःच्याच मुलीला असं सोडून कसं जावं, म्हणून तो त्याच्या घरी तिला घेऊन गेला. त्याच्या बायकोलासुद्धा तिला काही हरकत नव्हती. त्यानं त्या तरुणीचा चांगला सांभाळ केला आणि तेव्हापासून मुली पळवण्याचं काम त्यानं बंदच केलं. मुली विकण्याचं काम परत कधीच केलं नाही. स्वतःच्या मुलीप्रमाणे त्याला अजूनही 2-3 मुली होत्या, त्यांच्याचबरोबर यानं तिला शाळेत टाकलं, उच्च शिक्षण दिलं आणि तिला कधीही वाटलं नाही की ही दुसरी कोणाची मुलगी आहे म्हणून. अशा पद्धतीनं तिला उच्च दर्जाचं शिक्षण दिलं, त्या तरुणीला उच्च शिक्षित केलं आणि शहरामधल्या एका मोठ्या व्यक्तीबरोबर काही वर्षांनी तिचं लग्नसुद्धा झालं. एका श्रीमंत घरामध्ये ती गरीब घरातली मुलगी ही बायको म्हणून गेली होती आणि तिचा सुखाचा संसार सुरू झालेला होता. आता ही जी संपूर्ण गोष्ट आहे, ही संपूर्ण घटना आहे, ही संपूर्ण घटना आणि गोष्ट एकदम खरी आहे. मेरठमधल्या कबाडी बाजारमध्ये घडलेली आहे आणि ही गोष्ट स्वतः त्या संकल्प संस्थेच्या संस्थापक ज्या आहेत अतुल शर्मा यांनी काही यूट्यूबर्सच्या सोबत बोलताना, काही यूट्यूब चॅनलशी बोलताना सांगितलेली आहे. एकंदरीत हा जो प्रकार घडला आहे, त्या पुरुषानं जे केलं आहे, त्या अतुल शर्मा मॅडम यांनी जे केलं आहे, त्या तरुणीनं ज्या पद्धतीनं भावना व्यक्त केल्यात, या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.